नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या santosh satpute या यूट्यूब चॅनलमध्ये. तीस दिवस तीस म्हणी. आपला कालचा दिवस कामामुळे स्किप झाला, पण आजचा सातवा दिवस आहे आणि सातवी म्हण मी तुमच्यासाठी सांगतोय की माझ्या आजोबांनी सांगितली होती आणि खूप सुंदर आहे. ती म्हण अशी आहे, बामणा घरी ल्यानं, कुणब्या घरी दानं, महारा घरी गाणं आणि मांगा घरी वाजवणं. आता ह्या खरं तर जाती असं सांगितलेलं, पण हे जाती न पाहता त्या काळात त्या त्या समाजात जे अं, प्रामुख्याने काम केलं जायचं, कर्म केलं जायचं, त्याच्यावर आधारित आहे, जातीभेदावर असं नाहीये ती की पूर्वी ब्राह्मण हे अं, शिकत होते, त्यामुळे त्यांच्या घरी लिहिणं म्हणजे लिहिणं होतं. कुणबी हे शेती करत होते म्हणून अं, त्यांच्या घरी दान, आणि महार, मांग या ज्या समाज, अं, हे जे समाज असतील त्यांच्या घरी गाणं बजावणं म्हणजे तमाशासारखी लोककला किंवा इतर ज्या लोककला आहेत हे या जातींमध्ये प्रामुख्याने आढळलं जायचं, त्यामुळे ही म्हण बनलेली आहे. आपण आता असं काही राहिलेलं नाही, आता सगळेच जण सगळं करतायत. तर येस, ही म्हण तुमच्यासाठी होती. तुम्हाला ही म्हण कशी वाटली नक्की सांगा.